राम राम मंडळी, जय खानदेश. आज आपण बनवणार आहे टोमॅटो भरीत. तुम्ही देखू शकता आपलं भरीत कितलं मजा नाही आणि खावायला पण तितलंच टेस्टी. चला मग आपण देखूयात रेसिपी. मी दोन वांगा लिहिलेले आहेत. आता ह्या वांगासले मी तेल लाईलेस, सर्वीकडे तेल लाईले म्हणे वांगासले. आणि तुम्ही ह्या वांगासले चीर पाडीसन मला लसूण टाकेसन बी भुजू शकतस, पण मी असले काही चीर वगैरे पाडावं नाही, मी असले असाच आता चांगला भुजी लेवावे. आता मग तेल लाईसन चांगलं हुई जायले वांगासले. आता मी असले मस्त भुजिलेस. वांगाले आपले देठकडे वगैरे सर्व भुजी लेवा नाही चांगलं. आता आपण ह्या देठे कापी लेवायत वांगाना आणि वरलं साल काढ लेवावेत. आता काही काहीसले वाटणं होई टोमॅटो भरीत, टोमॅटो भरीत म्हणजे आपण काही टोमॅटो भुजीसन किंवा टमाटानं भरीत नाही करावेत. भरीत हाय फक्त वांगानच रास, फक्त एवढं आहे टमाटा भरीत म्हणजे आपण या वांगासमा टमाटा जास्त टाकावेत, म्हणजे आपले जो फ्लेवर आहे तो टोमॅटोनं जास्त लागी आणि वांगाना पण तेवढंच लागावे, म्हणून आपण याला टोमॅटो भरीत म्हणतोस. वांगानी साल पूर्णपणे काढीसन हुई जायले. आता आपल्या कापीले नाही असे बारीक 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 नाही का आपले सुरगेच कापीले नाही, ते मॅश करायला वगैरे ते काही इथलं चवदार लागत नाही. तुम्ही जे असं काप आणि जो आपला चमचा रास येन गईच याला आपल्या यांना बारीक करले नाही येन गई, ते मॅश करेल तसं काही काही बाया ते काही चांगलं लागत नाही, सवादनं लागत नाही, ते ते बट बारीक बारीक हुई जास. त्यामुळे असंच करा ना, ते काही काही लई लई लागत बट. वांगा भुजेल ना जर काया फोतरा मज माई जातीन तर त्या काढले ना, कारण कधी कधी राहीजस माणूस गई. आपण चांगला मॅश करलेले येन गई चमचा गईच असंच भरीत चांगलं लागस सवादनं. आता मग काय करेले 2-3 मिरच्या बी भुजिलेले आहेत, टमाटर लिहिलेले आहेत, कांदा लिहिलेले आहेत आणि शेंगदाणा लिहिलेले आहेत. आपला बी मॅश होई जायले. आता मी टाकले तर तेल, तेल चांगलं गरम होऊ द्या नाही आपले. ते मग मी टाकले तर जिरं, जिरं मस्त तडका फुटे जायले. आता आपण मग टाकलेला हिंग, हिंगना मस्त मग मग वास येऊ द्या नाही. आता आपण मग टाकलेलं शेंगदाणा, शेंगदाणा असले आपला चांगला तपकिरी कलर येऊ दे नाही. काही काही जण न बोलता शेंगदाणा कच्चा राहू देतस, शेंगदाणा कच्चा अजिबात राहू द्यावा नाही येत. देखा आपला शेंगदाणा चांगला होई जायला. आता आपण कांदा टाकली होत, कांदा असले बी आपले चांगलं लाल होऊ दे नाही. आमनाकडे टमाटाना भरीत आणि यांसोबत यांना पालकपुरी खातस. आपण आता ज्या मिरच्या भुजल्या होत्या त्या बी टाकलेल्या आहेत. काही काही जण तर ठेचा पण ॲड करत असेल मग, पण आपण ठेचा नाही करायला, आपण काय करायला मिरच्या भुजल्यात आणि त्या सगळ्या ज्या मिरच्या आपण तसं आयमाय कुटीसन आपले त्या तेल मग चांगल्या चांगला होऊ देणार आहेत, म्हणजे जो मिरचीचा स्वाद आहे तो पूर्ण तेल मग उतरे जाईल.
आता आपला कांदा बिंदा चांगला शिजी जायलेत मस्तपैकी, तरी आपण चायत राहावा नाही बयाला नको पाहिजे त्या. आता आपण ज्या आपण टोमॅटो कापेलेत त्या बटा टमाटा मग टाकी लेवावेत. टोमॅटो आपले थोडा जास्तच क्वांटिटीमध्ये लेणार आहेत आणि असं पिकेल पिकेल टमाटा लेणार आहेत आपले, असं कच्चा टमाटा नाही लेणार आहेत, एकदम लाल लाल जरा. आणि टमाटाला आपले चांगलं शिजू देणं आहे. जसं टमाटा चटणीमध्ये टोमॅटोनं पाणी बसतं तसे प्युरी बसतोपर्यंत आपले चांगलं शिजू देणं आहे मग टमाटा. दिखावते आपलं टमाटर चांगलं शिजी जायले. आता आपण यांना वरून भरीत ॲड करलूत. आता आपण यांना भरीत टाकी लेले आणि ते भरीतसोबत आपण याला चांगलं कलचायले लेवानं आहे आपले. मसाला आपण नंतर टाकावेत, पहिले आपण आता इले चांगलं आटच आपले शिजू देणं आहे. टोमॅटोसोबतच चांगलं शिजू द्यावं ना, म्हणजे जे काही ते टोमॅटो रसमा आपलं हे जे भरीत राहते एकदम मस्त शिजी जाईल आणि खावायला बी तेवढंच टेस्ट लागस. आता आपलं भरीत चांगलं शिजी जायले. तुम्ही देखू शकतास आपलं भरीत पूर्णपणे शिजी जायले. देखा याप्रमाणे तुम्हाला दिखी तर समजेल की भरीत होई जायले. आता आपण मग मॅगी मसाला ॲड कर लिहूत, कारण मॅगी मसाल्यामुळे चव एकदम मस्त लागस आणि धाकाला पोरी तेवढंच आवडीसन खातस. आता त्यानंतर आपण टाकली ती हळद. आता आपण येनमा मीठ टाकले येणार आहे चवनुसार. आपण ऑलरेडी मिरची टाकली होती म्हणून आपण तिखट येनमा ॲड करेल नाही आहे, आपण येनमा फक्त मॅगी मसाला टाकेले. आता आपलं चांगलं कलचायले लेवा नाही. गॅस आपल्या नॉर्मलच ठेवा नाही मसाला वगैरे टाकताना, कारण ऑलरेडी आपलं भरीत शिजायले. त्यानंतर आपला मसाला टाकायचा फक्त 2-5 मिनटं गॅस चालू राहू दे नाही मिक्स बसतोपर्यंत. तुम्ही पण हाय भरीत जरूर बनावा आणि मला कमेंट करायचं नक्की सांगा की तुम्हाला भरीत हे कसं बनणं. आपलं भरीत आता रेडी होई जायले. तुम्ही हाय भरीत पालक पुरीसोबत, साधी पुरीसोबत किंवा चपातीसोबत तुम्ही कशासोबत बी खाऊ शकतास. हाई कसासोबत बी खा तुम्ही तेवढंच टेस्टी लागणार आहे. आणि जर तुम्ही भाकरसोबत खातच होती तरी हे तेवढंच टेस्टी लागणार आहे. मी गरम गरम चपाती बनवलेले, त्यांना मस्त तूप लई दिले गावरानी तूप, आणि तिला मस्त शेकले हवे ते थोडे असे कडक कडक, कारण जी कडक कडक पोळी असते एकदम खावायला क्रिस्पी लागस भरीतसोबत. तुम्ही पण नक्की बनवा मंडळी. चला मग आता माझ्या चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.